तर शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेबद्दल आपल्याला बोलायचं आहे आणि दरवर्षी हा जो हप्ता आहे तो हप्ता फेब्रुवारी महिन्यात येतो आणि या फेब्रुवारी महिन्यामध्येच हा जो हप्ता आहे तो येऊ शकेल का याच्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेऊयात. तर CIV Shubham या चॅनलवरती स्वागत आहे आणि CIV मधील I for information हे आपल्याला आज पाहायचं आहे. तर देशातील शेतकऱ्याच्या उत्पन्नात भर घालण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारकडून विविध योजनांची अंमलबजावणी करण्यात येते आणि त्यांच्याच योजनांमध्येच एक योजना म्हणजे पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी, की ज्याला आपण PM किसान योजना असं म्हणतो. आणि ही योजना अत्यंत लोकप्रिय झालेली आहे आणि त्याच्याच भागामधील या योजनेमध्ये दरवर्षी शेतकऱ्यांना 6,000 रुपयांच्या आर्थिक सहाय्य दिले जाते आणि 2-2 हजारांचे 3 हप्ते यामध्ये दिले जातात आणि पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात हे जे हप्ते आहेत ते जमा करण्यात येतात. आणि शेतकरी वर्गाला या योजनेच्या 16व्या हप्त्याची प्रतीक्षा आता लागलेली आहे आणि त्यांच्यासाठी एक आनंदाची वार्ता आहे. आणि हा जो हप्ता आहे तो हप्ता कधी जमा होणार आहे याच्याविषयी देखील बघू. तर ऑक्टोबर 2022 मध्ये या योजनेअंतर्गतचा 12वा हप्ता जमा करण्यात आला होता आणि फेब्रुवारी 2023 मध्ये 13वा हप्ता जमा करण्यात आला होता. त्याचप्रमाणे 27 जुलै रोजी 14वा हप्ता जमा केला होता आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये केंद्राने 15वा हप्ता जमा केला होता. साधारणतः 5 महिन्याच्या अंतराने रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वळती झालेली आहे. आता 16व्या हप्त्याची प्रतीक्षा शेतकरी वर्गाला लागलेली आहे आणि ही जे हप्ता आहे तो हप्ता डीबीटीच्या माध्यमातून लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा करण्यात येते. आता अनेक शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ बंद झालेला आहे आणि हा लाभ जो आहे तो बंद होण्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे कागदपत्रांची पूर्तता न केल्यामुळे हे हप्ते थांबवण्यात आलेले आहेत. आणि त्यासाठी केंद्रीय कृषी मंत्रालयास जी खास मोहीम आहे ती मोहीम देखील राबवली जाणार आहे की जी असणार आहे 12 फेब्रुवारी ते 21 फेब्रुवारीपर्यंत. म्हणजे ती योजनेचा जी मोहीम आहे ती आता सुरूच आहे आणि अडचणी सोडवण्यासाठी जे अभियान आहे ते सुरू आहे आणि या अभियानात प्रत्येक राज्य सरकार, जिल्हा प्रशासनाचा देखील सहभाग आहे. तर या योजनेमध्ये नक्कीच सहभागी व्हा. तुमच्या जवळचे जे तलाठे असतील, जे कृषी सहाय्यक असतील यांच्याशी संपर्क साधून आपले जे हप्ते बंद झालेले आहेत ते सुरू करण्यासाठी तुम्ही कागदपत्रांची पूर्तता करा. आता या हप्त्याबद्दल बोलूया. 16वा जो हप्ता आहे तो हप्ता लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती लवकरच जमा होण्याची शक्यता आहे. या फेब्रुवारीमध्ये म्हणजेच पुढील मार्च महिन्यामध्ये पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेचा 16वा हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. अर्थात केंद्र सरकारने याविषयीची अधिकृत घोषणा केलेली नाही.
परंतु शेतकरी मित्रांनो, आता काही तुम्हाला जे अफवा आहेत किंवा माहिती तुम्हाला <clears throat> एकमेकांकडून मिळत असेल तर अशा प्रकारची अजूनही अधिकृत सूचना या ठिकाणी दिलेली नाही. परंतु लोकसभा निवडणुकीच्या आधी हा जो 16वा हप्ता आहे तो हप्ता येण्याची शक्यताही दाट आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमधून तुम्हाला नक्की PM-KISAN विषयी तुम्हाला माहिती मिळाली असेल आणि हा जो ब्लॉग आहे किंवा हा जो व्हिडिओ आहे तो इन्फॉर्मेटिव्ह बेसिसवरती आपण तयार केलेला आहे. तर नक्की हा व्हिडिओ आणि माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि माहिती आवडली असल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.